रोज तासून तू ठेवतेस काढाभर.
हा हा हा, वा वा, टाळ्या, जोरदार टाळ्या.
भिडगिरा भिडणारी आगरा.
क्या बात है, क्या बात है. हा, चालू ठेवा, चालू ठेवा. Very good. गाणं गाणं लाग लावतील परत. संपलं एक ट्रॅक.
हा सँडपेपर.
बाई पण भारी.
अर्ध आयुष्य संपलं आणि आपण स्वतःसाठी जगलोच नाही. कधीच कुणी म्हणत नाही, थांब, श्वास घे,
झिजवते टाचा रोज, खोडवर काचा रोज, रांधा वाढा पुष्टी काढा, तारावर नाचा रोज.
क्या बात है, क्या बात है, आहा.
हसून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज तासून तू ठेवतेस काढावर.
हा. वा.
जीव तुझ्या भाग्यापरी रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगर. काय पण भारी देवा, काय पण भारी ग, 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 काय पण भारी देवा, काय पण भारी ग. काय पण भारी देवा, काय पण भारी ग, काय पण भारी देवा, काय पण भारी ग.
Hold hold hold.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर. नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू घार, जीव घेण्या गर्दी लाला, भिडताना आला पार. जीव तुझा.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. ए नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी ताजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी ताजा फोटो माझा काढ.
झाला क्लोज आता वाईट, मान वरती ओके राईट. फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट. माझा होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी, आता जेवण करून जाईन. सेलिब्रिटी तू, मी तुझा पीए बनून जाईन. येणार सेल्फीसाठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत पाहिन. करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मेकअप किट, राजा होणार मी इन्स्टाची स्टार. हाय गुलाबी साडी आणि
आता जेवढ्या स्पर्धक सगळ्या होत्या ना त्या सगळ्यांनी एकत्र या आणि मस्त याच्यावर डान्स करा. या लवकर सगळ्यांनी, सगळ्यांनी.
राजा फोटो माझा. किती मी क्यूट, किती गोड, किती दिसते मी भारी, राजा फोटो माझा.
राहिल्या राहिल्या कोण राहिल्या? हा या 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 लवकर, या लवकर, या या लवकर. हा हा क्या बात है. हा वा वा, लवली लवली, खूप छान.
राधा माझी सिंपल, नसले जरी डिंपल.
या आता सगळ्यांनी छान मस्तपैकी. काका पुन्हा एकदा तेच गाणं. या लवकर, या लवकर. कलाताई यामध्ये डान्स करायला. अहो म्हणजे असंच, म्हणजे पाय हलवायला या. जरा तुम्ही खाऊन खाऊन थकलायत, या दोघीमध्ये या.
केला शृंगार आज घातला साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी.
या अजून पुढे या. कलाताई यामध्ये या, इकडे या, इकडे सगळ्यांनी या साईडला या, या या साईडला.
पागल करते तुझी मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. दिसते मी भारी, राजा फोटो माझा काल.
जोरदार टाळ्या वाजवा मैत्रिणींसाठी. काय छान करतायत बघा की एवढं सकाळपासून कष्ट करून ते पदार्थ बनवायचे, छान नटून थटून यायचं आणि इथे पुन्हा एनर्जेटिक नाचायचं.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काल.
क्या बात आहे. जोरदार टाळ्या, जोरदार, कमॉन. क्या बात आहे, वा वा वा. ह्यालाच म्हणतात खरी स्त्री शक्ती, की जी खरोखर स्त्री आपण म्हणतो ना कधीच थकत नाही, तर नेहमीच एनर्जेटिक असते.
झाला क्लोज आता वाईट, मानवरती ओके राईट. फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट.
आणि तिला कितीही तुम्ही सांगा स्वयंपाक करा, सगळ्यांना खाऊ घाला, ती सगळं करेल पण आनंद स्वतः घेतच राहील.
मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट. माझा होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग लाईट.
एकदा जोरदार टाळ्या.
नको मला चहा खारी, आता जेवण करून जाईन.
अरे वा, ताईंनी आज एकशे आठ सूर्य नमस्काराच्या कार्यक्रमाला हजेरी लावून त्या इकडे आलेल्या आहेत.
तू मी तुझा पीए बनून जाईन. येणार सेल्फीसाठी मला फील होणार प्राऊड.
क्या बात है, वा वा.
जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि कमेंट करत पाहिन.
मैत्रीण पण उभी आहे. क्या बात है, व्हेरी गुड, खूप छान, खूप खूप छान, अभिनंदन.
करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मेकअप राजा होणार मी.
येस, आपला एक फोटो काढूया. या सगळ्यांनी, या इकडे सगळ्यांनी उभे या. काका या, ओ काका या फोटो काढायला. ओ या, ओ राजू दादा या लवकर. अरे या ओ राजू दादा, या लवकर सगळ्यांनी.
पुरुष पण आहेत. हा काका, तुम्ही पण या वरती. ओ काका, मोबाईल वरती फोटो काढू नका, या वरती मस्त तयार होऊन आलाय. अरे या फोटो मध्ये तरी या. खूप खूप छान, अभिनंदन. येस, आपला एक फोटो काढूया. या सगळ्यांनी, या इकडे सगळ्यांनी उभे राहा.